काल रात्री मी माझ्या भेटीघाटी दौऱ्यामध्ये उत्तर रोईला गेलो होतो आपल्या मतदारसंघाची बाउंड्री असलेल्या उत्तर रोईमध्ये गेलो रस्त्याची तर चाळ कसा तरी मार्ग काढत काढत गाव पण दिसेना रस्ता चुकला का काय वाटायला लागलं आणि हळूवारपणे पंधरा मिनिटाच्या वीस मिनिटाच्या त्या प्रवासातून दोन किलोमीटर अंतर तीन किलोमीटरचं उत्तर रोईमधलं ते खराब रस्त्याचं अंतर काटायला मला वीस मिनिट लागले कसा तरी गाव सापडला आणि गाव अंधारात अरे म्हटलं गाव अंधारात का साहेब म्हणले गाव आज अंधारात नाही दहा दिवसापासून गाव अंधारात आहे का काय कारण तर डीपी जळालाय दहा दिवसापासून जळालेल्या डीपीची पाहणी केली डीपी तशीच आहे डीपी काढली नाही डीपी चा प्रस्ताव दिला नाही लाईनमेनचा दुर्लक्ष जेईचं दुर्लक्ष डीवाय पर्यंत माहितीच मिळाली नाही अशी माहिती आम्हाला डीवायने दिली डीवायला रात्री फोन केला त्यांनी सांगितलं की आम्ही मी माहिती आणि तुम्हाला कळवतो मी सकाळी दहा साडे दहा पर्यंत या कार्यालयाचा मला काहीतरी फोन येईल असं अपेक्षित होत पण फोन न आल्यामुळं मी शेतकरी बांधवासह अहमदपूर येथील सहाय्यक अभियंत्याच्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये मी आता अर्धा तास ठिय्या आंदोलन केलं आणि ठिय्या आंदोलन करून मी सांगितलं आज उत्तर रोईमध्ये दहा दिवसापासून आंदोलन असलेली उत्तर रोई या उत्तर रोईचा वीज पुरवठा आज सुरळीत झाल्याशिवाय मी इथून उठणार नाही तर डीवाय साहेबांनी तात्काळ निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं कि उत्तर रोईची लाइट आज लागेल मग जरा थोडासा त्यांचा मान ठेवणं सन्मान ठेवणंही माझं महत्वाचं आहे दुसरा विषय उत्तर रोई मधला चार महिन्यापासून शेतकऱ्याची गाडेडीपी हरी भाऊ गाडे डीपी चार महिन्यापासून बंद आहे अरे चार महिन्यापासून बंद असलेली डीपी त्या शेतकऱ्यांनी जनावराला पाणी कसं पाजायचं शेतकरी त्यातल्या एरियातल्या शेतकऱ्यांनी कसं जीवन जगायचं हा खरा प्रश्न या सहाय्यक अभियंत्यांना मी विचारला परिस्थिती अनुरूप मला या ठिकाणी सांगायचंय की महाराष्ट्र शासन म्हणत गतिमान शासन आणि वेगवान शासन अन गतिमान प्रशासन अरे दहा दिवस गाव अंधारत आहे कशाचं वेगवान आणि कशाचं गतिमान आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून घ्यायला लाज वाटते या राज्याचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस असताना भारतीय जनता पार्टीचं शासन राज्यात असताना रुई उत्तर रुई हे भारतीय जनता पार्टीवर अतोनात प्रेम करणारं गाव जर दहा दिवस अंधारात असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून घेणाऱ्या पदाधिकाऱ्याला ही लांछनास्पद बाब आहे म्हणून मी स्वतः मी याच पापक्ष म्हणतो मन मी म्हणून मी आज ठिय्या केला आणि मला रात्री मिळालेल्या माहितीनुसार चोवीस तासाच्या आत या, ला या गावामध्ये लाईट लागली पाहिजे अन्यथा उद्याच्या दहा वाजता मी या महावितरण कंपनीच्या कार्यालयाला कुलप ठोकणार आणि दोन दिवसामध्ये माझ्या त्या हरिभो गाडे डीपी जर दोन दिवसात नाही बसली तर मी दोन दिवसानंतर पुन्हा या महावितरण कार्यालयाला कुलप ठोकून या शेतकरी बांधवांना दिलासा देण्याचं काम करणार मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो आपण पण काही अनाधिकृत काही आपण जर वीज वापरत असाल तर ते अनाधिकृत वीज वापरू नका सर अर्ज करून वीज घ्या कनेक्शन घ्या विजेचे पैसे भरा आणि वीज वितरण वी कंपनीला महावितरण कंपनीला पण सहकार्य करा महाराष्ट्र शासनानं शेतकरी बांधवाला मोफत वीज दिलेली आहे त्या मोफत विजेचा आणि आपली जी घरगुती वीज वापरतो त्याचे तरी पैसे भरा अशा पद्धतीचं मी शेतकरी बांधवांना पण आवाहन करतो आणि आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातल्या सर्व प्रतिनिधींनी या ठिकाणी उपस्थिती लावली त्याबद्दल एन एम टीला हिव एटीएमला हिव या सर्व माझ्या पत्रकार मित्रांचं पण मी मनापासून आभार मानतो धन्यवाद